बाई
लय दिसाची
वा,
हौस राया.
याला म्हणतात आवाज,
तरी आवाज बसेल बाईचा आज.
पण तरी साऊंड कडक आहे आज.
लय दिसाची हौस राया, चला आता पुरे करू, चला आता पुरे.
चला
जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ, जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ.
कलाय खंजेऱ्या किती सुंदर वाजवतो हे महत्वाचं.
नाही.
हे किती सुंदर खंजेऱ्या वाजवतो हे महत्वाचं. मी किती सुंदर बोलतो हे महत्वाचं. मी किती सुंदर कीर्तन करतो हे महत्वाचं. मी किती सुंदर भजन म्हणतो हे महत्वाचं.
नाही
किती सुंदर गाणं म्हणतो हे महत्वाचं. महत्वाचं काय आहे मग? भजे गायला आलो का मी होती? महत्वाचं हे आहे की मी जसा बोलतो, हे मी जसा मी तसा वागतो काय, सगळ्यात महत्वाचं.
बोलतो
फक्त कीर्तन ऐकून रामपालवर भरोसा ठेवायचा नालायकाचं जग पैदा व्हायला हो.
नाही.
ठेवता कोणावर भरोसा? तीन वर्षाच्या मुलीवर बलात्कार झाला मावशी शाळेत. बदलापूरची घटना आहे, बदलापूरची घटना आहे. बेटा रावणाला का जाळतात ग? एखाद्या मुलीनं उत्तर द्या बरं, का जाळतात रावणाला? पुस्तक देतो मी तुम्हाला. रावणाला का जाळतात? एखाद्या आईनं तिला सांगा आणि पाठवा समोर. का जाळतात बेटा रावणाला? का जाळतात? अरे का जाळतात? तुमच्या वावरातला कापूस चोरून नेलता का त्यानं? जाळतात का मग? साधा प्रश्न आहे, का जाळतात? अरे का जाळतात? लयच बधीर आहेत रे बा. अरे बा रावणाले जाळतात का? का जाळतात? थांब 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 थांब, का जाळतात? या ना मग, बोला ना. अरे काय केलं होतं त्यानं? ये ना बाई इकडे, ये ना मग. अरे ये ना बेटा, अरे ये ना.
उद्या तू नोकरीवर लागल्यानंतर चिबडलेपणा करायचा नाही काय? मी भीक मागतो तुम्हाला नम्रतेची. माईक, काय नाव?
हर्षू.
हर्षुताई. कोण्या वर्गात?
बारावीला.
बारा. माईक जवळ घ्या थोडा, घबराओ मत. तुम्ही यहाँ पे बुलाया है. तू माझ्याकडे तुझ्या भावासारखा बघ, बिनफिकर राह, टेन्शन नको घेऊ. तू माझ्यावर भरोसा ठेव फक्त बेटा, तू टेन्शन नको घेऊ. हर्षू काय भाऊ आहे?
नाही, बहीण आहे.
बहीण, दोघी बहिणी. वडील काय करतात?
शेती करतात.
माईक जवळ घ्या.
शेती करतात.
शेती करतात. किती आहे शेती?
घरची नाही, बाहेर मजुरी.
मजुरी करतात. बरं, बाकी काही उद्योग?
नाही.
काहीच नाही. बरं, हर्षुताई मजुरी. आणि तुम्ही कोण्या वर्गात?
बारावीला.
बाराव्या. मोठी दुसरी बहीण लहान आहे की मोठी आहे?
लहान आहे, नववीला.
लहान आहे. बरं, लोट घ्यायचा नाही. हे बाय, आता तुम्ही आता कामागिमाला जात असाल ना मग सगळेच जण?
नाही, आई वडीलच जाते फक्त.
आई वडीलच जातात. काही असतील ना बँकेत थोडेफार?
हो, आहे ना.
आता तुमचा भाऊ म्हणून मावर जबाबदारी कोणती? तुम्ही जेवढ्या दोघी जणी शिकसान तेवढं शिकवणे. तुमचं लग्न, तुमचं लग्नाचं वय झालं, तुमचं लग्न लावून देणे, आणि उरलेलं जो बँक बॅलन्स राहील मग. हर्षुताई, का जाळतात रावणाला?
त्याने सीताचा अपहरण केलं.
थोडं माईक जवळ घे.
त्याने सीताचा अपहरण केला होता.
अपहरण केलं होतं म्हणून. तुम्ही रामायण बघितलं, ऐकलं?
हो.
रावणानं सीतामातेले पळून नेलं. सीतामातेवर रावणानं अन्याय केला?
नाही.
माईकमध्ये बोला.
नाही.
नाही. तिच्यावर अत्याचार केला?
नाही.
नाही. तरी तिला, तरी रावणाला जाळतात.
जाळलं.
आजही जाळतात ना?
हो.
मग तुझ्या मते रावणाला जाळणं हे बरोबर की चूक? मी काय म्हणतो, लोड नाही घ्यायचं, जे मनात येईल ते बोलायचं. या तो सही सही होगा या तो गलत होगा. भूमिका घेता आली पाहिजे माणसाला. बोल.
तसं तर बरोबर आहे, पण त्याने रा सीताचा अपहरण केला होता, त्यामुळे त्याला जाळतात.
बरोबर. जाळतात. त्यानं सीतामातेचं अपहरण परवाच्या दिवशी केलं होतं काय?
नाही.
मागच्या वर्षी?
नाही.
पाच वर्ष झाली आले.
नाही.
मग सालो बीत गए, युग बदललं पुरं, बरोबर?
हो.
बरं, उसको जलाना ही चाहिए. जास्त वादात आपण जाणार नाही. त्याला जाळलंच
पाहिजे.
पाहिजे.
किसी भी औरत पर गहरा आंख उठाकर देखने वाले के साथ यही होना चाहिए.
ना चाहिए.
उसको जलाते हैं, इसमें कोई गलत बात नहीं.
नहीं.
उसको जलाना ही
चाहिए.
व चाहिए.
चाहिए, बरोबर आहे. त्याला जाळलंच पाहिजे.
पण त्याला दसऱ्याच्याच दिवशी जाळून चालणार त्याला वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस जाळलं पाहिजे.
नाही. हो, बरोबर आहे.
कारण तो तो चुकीचा होता ना.
चुकीचा.
एका स्त्रीवर त्यानं वाईट नजर टाकली होती, बरोबर?
हो.
याच देशात तीन वर्षाच्या मुलीवर अत्याचार झाला.
हो.
बदलापूर शाळेतली घटना आहे. मेडिकल कॉलेज शिकणारी मुलगी मोमिता, नाव आठवते मोमिता?
हो.
हा, स्मरणशक्ती कमी आहे आपली. आठवते मोमिता? चष्मा होता डोळ्याला तिच्या.
हो.
त्या नालायकानं भिंतीवर डोकं आपटलं मावशी, तिच्या डोळ्यात काच गेले, रक्त निघालं डोळ्यातून. तिच्यावर अत्याचार तर केलाच, पण एवढ्या निर्दयीपणे हत्या केली तिची. त्या मोमिताचा बलात्कार करणारा अजूनही जिवंत आहे. तीन वर्षाच्या मुलीवर अत्याचार झाला या बदलापूरमध्ये. सत्तर वर्षाच्या म्हातारीवर अत्याचार होत या देशात. माता म्हणता तुम्ही भारताले, भारत माता, गोम गोमाता, भूमाता, धरती माता, जन्मदाती माता, नऊ दिवस दुर्गा माता. चप्पल न घालणारे, एवढा कट्टर उपास करणारी पिढी आपल्या देशात आहे बेटा.
हो.
मातांचा देश आहे. मग मला सांग, उस रावण को जलाते हो इससे में कोई ऐतराज नहीं. त्याला जाळा, तो वरून बघत असेल, लाज वाटत असेल त्याला, त्या रावणाला. चला एक गलती की थी जिंदगी में, हर साल जलाते हैं. त्या रावणापेक्षाही खराब औलाद जन्माला आली, त्यांच्यासोबत काय व्हायला पाहिजे?
तसंच व्हायला पाहिजे.
टाळ्या वाजवा तिच्यासाठी. म्हणून तुम्हाला नम्रतेची प्रार्थना आहे. कलियुग बैठा
मार कुंडली जाऊं तो मैं कहाँ जाऊं, अब हर घर में रावण बैठा, इतने राम कहाँ से लाऊं, इतने राम कहाँ से लाऊं. कलयुग बैठा मार कुंडली, जाऊं तो मैं कहाँ जाऊं, अब हर घर में रावण बैठा, इतने राम कहाँ से लाऊं, इतने राम कहाँ से लाऊं.
काय नाव सांगितलं तुझं?
हर्षू.
हर्षू. दुसऱ्या बाईचं नाव आपल्या?
खुशी.
खुशी. हर्षू, तुले पुस्तक देतो एक. धन्यवाद. टाळ्या वाजवा हर्षूसाठी. आणि भाऊ बीजेले आणि रक्षाबंधनले येणं होणार नाही. दो अडीचशे तू घेतो आणि अडीचशे तिले देतो. घे. धन अरे नाही नाही बाई, ऐकून घे तू. तू दोन मिनिटं ऐक. तुले बहीण म्हटलं का नाही, तू हे घे बस. अरे नाही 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 नाही, तू गोष्ट तर ऐक. हे बाय, ज्याले गरज आहे बेटा त्याले गेलं पाहिजे. तू कोण झाली आता? बहीण झाली का नाही? मग भावाचंही काहीतरी कर्तव्य आहे की नाही? लोट नको घेऊ, बसून जाय.
म्हणून तुम्हा सर्वांना धन्यवाद देतो मी. ज्या गोष्टीची ज्याला गरज आहे तिथं गेलं पाहिजे. म्हणून तुम्हाला नम्रतेची प्रार्थना आहे. दीन भुकेला दिसता कोणी
घास मुखीचा मुखी घालुनी दुःख नेत्रीचे घेता पिळुनी हो, थोडी पाझर पाषाणाला तोची आवडे देवाला, तोची आवडे देवाला, जो आवडतो सर्वाला तोची आवडे देवाला, तोची आवडे देवाला.
मी एक वर्षाचा होतो, माई माय मरण पावली. एक साल का था मैं मेरी माँ गुजर गई. माणसाचा जगात कोणी मराव, माय ना मराव. मी एक वर्षाचा होतो, आई मरण पावली. हाताचा पाळणा केला नेत्राचा दिवा,
हाताचा पाळणा केला नेत्राचा दिवा,
घेई कुशीत तू आपुल्या त्या तान्हुल्या जीवा.
घेई कुशीत तू आपुल्या त्या तनुल्या जीवा,
हो सुखा धावतील सगळे,
सुखा धावतील सगळे
दुःखाला ती आई.
आई विन माया विश्वात नाही, आई विन माया विश्वात नाही.
एक वर्षाचा होतो, आई मरण पावली. वडील व्यसनी, मामाच्या घरी वाढलो. मामाचं घर वारकरी संप्रदायाचं. मी ज्या घरात वाढलो ते घर वारकरी संप्रदायाचं. मी ज्या घरात घडलो ते घर गुरुदेव सेवा मंडळाचं. संदीपाल महाराज ज्यांनी मला लहानपणापासून सोबत फिरवलं. अगदी चौथ्या वर्गात होतो मी. चौथ्या वर्गात असताना संदीपाल महाराज सोबत फिरायचो. माझ्या मामानं कॅसेट आणली होती. वर्धा जिल्ह्यातले रमेश ठाकरे आहेत, त्यांची कॅसेट होती माझ्या घरी टेपची. आणि ते गाणं त्यावेळेस हे मोबाईल मोबाईलचं एवढं काही नव्हतं क्रेज. त्यावेळेस मी लग्नामध्ये गाणे म्हणत होतो, म्हणजे नातेवाईकाच्या सोयरे दायरेचे गाणं म्हणायची आवड. मला माझी आजी सांगते, म्हणजे मा माईची माय, मी आई म्हणतो आजीले, हंबरून वासराले चाटती जावा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसते माझी माय.
दिसते माझी माय. आया बाया सांगत होत्या उठो जवताना,
दुष्काळात माईच्या माझे आटला होता पाना,
पिठामध्ये अरे पिठामध्ये पिठामध्ये पाणी टाकून मले
मले पाजत जाय.
मले पिठामध्ये दिसते माझी माय, दिसते माझी माय, अंबारून वासराला चाटली जवा गाय, तवा मले तिच्यामध्ये दिसते माझी माय, दिसते माझी माय, दिसते माझी माय.
एक वर्षाचा होतो माय मरण पावली, बाप दारू पे. लहानपणापासून मामाच्या घरी वाढलो. या सहवासात संदीपपाल महाराजांनी कीर्तन करायला शिकवलं, बोलायला शिकवलं. हे सुनील भाऊ गायनकर आहेत, गुरुदेव सेवा मंडळाचं गेल्या अनेक वर्षापासून काम करतात तुरखेडमध्ये, दहा वर्षापासून मला साथ देतात. सामुदायिक प्रार्थनेत जायचो, भजन म्हणायला लागलो. मी नम्रतेची प्रार्थना करतो तुम्हाला, लेकरांना पाठवा यात. सत्यपाल महाराज नेहमी सांगतात, लोकांचं असं म्हणणं आहे की कीर्तनानं सुधरत नाही आणि तमाशानं बिघडत नाही.
बिघडत नाही,
कीर्तनानं सुधरते, हे कीर्तनानं सुधारते आणि तमाशानं बिघडते.
बिघडत.
मी गौतमी पाटीलचा विरोधक नाही, काहीच हरकत नाही. काय होते आता तुम्ही शूटिंग काढून राहिले, आता हे काय होते, एखादी एवढी क्लिप काढल्या जाते, कोणती, यानं बा गौतमी पाटीलची टीका केली, तेवढी इंटरनेटवर व्हायरल होते. व्हायरल झाल्यानंतर मग काही शायने आम्हाला शिव्या देतात, त्या पोरीची कला आहे ते नाचून राहिली आणि तू एकूण हे होऊन राहिलं आणि तू. ऐकून घ्या, इथं असणारे सगळेजण जेले असं वाटत असेल की मी टीका करतो कलेची, लावणी पाहायले जाणारा प्रत्येक माणूस कोणाच्या मनात हे येते की गौतमी पाटील माई बहीण आहे, लय खास नाचून राहिली रे माई बहीण, आहे कोई इसमें? तुम्ही बहीण म्हणून पाहून राहिले की माय म्हणून पाहून राहिले? कला आहे ना, आहे तर कलाच ना, प्रॉब्लेम काय मग, हरकत काय? आपली बहीण म्हणून पाव, खूप सुपर नाचून राहिली इकडे माई बहीण. कला आहे, कलेले विरोध नाही, पण बघणाऱ्याची मानसिकता काय नजरेनं पाहून राहिला तू. छत्रपती शिवाजी महाराज एकदा उशीर झाला, जिजाऊन विचारलं, राजे उशीर का झाला? त्यांनी सांगितलं, घोड्यावरून येत होतो, एक बाई ओवी म्हणत होती स्वराज्याची आणि एक मुलगी तिचा ठेका धरून नाचत होती, तो नाच बघत राहिलो, थोडा उशीर झाला. खरं तर नाच नाही बघितला, पण स्वराज्याचं वर्णन त्या ओवीमध्ये होतं ते बघत होतो. जिजाऊ संतापल्या छत्रपती शिवाजी महाराजांवर सांगितलं, राजे आयुष्यात यामध्ये व्यर्थ वेळ घालवायचा नाही. आणि लक्षात घ्या, तुम्हाला स्त्रियांना वाचवणारा राजा व्हायचा आहे, स्त्रियांना नाचवणारा नाही. ते छत्रपती शिवाजी महाराजवर संस्कार होते जिजाऊचे.
माझी जाऊची पुण्याई कशी आली हो फळाला, माझी जाऊची पुण्याई कशी आली हो फळाला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. माझी जाऊची पुण्याई कशी आली हो फळाला, माझी जाऊची पुण्याई कशी आली हो फळाला. तो बापाचा बाप माग शुभ जन्मला, तो बापाचा बाप माग शुभ जन्मला.
म्हणून तुम्हाला नम्रतेची विनंती आहे, कला मानवाले देव करते पण अवकळा नसावी जरा तेथे. आणि तरुण पोराले भीक मागतो, या देशाची जबाबदारी तुमच्या खांद्यावर आहे. आता माणूस जगला किती आले महत्व नाही, कमी जगून केलं काय? ऐंशी वर्ष जगले गाडगे बाबा, एकोणसाठ वर्ष तुकडोजी महाराज, पासष्ट वर्ष बाबासाहेब आंबेडकर, बासष्ट वर्ष ज्योतिबा फुले, पन्नास वर्ष छत्रपती शिवाजी महाराज, बत्तीस वर्ष छत्रपती संभाजी महाराज, पंचवीस पंचवीस वर्ष बिरसा मुंडा आणि तेवीस वर्ष बेटा बरोबर कोण? तेवीस वर्ष कोण जगलं? बरोबर. या एक मिनिट इकडे, अरे या ना एक मिनिट इकडे, तुम्हीच बरोबर आहे ना, या ना, अरे या ना, अरे नाही हो या इकडे, अरे अरे या ना, अरे चला एक मिनिट इकडे या तुम्ही, बरोबर आहे ना, इकडे या ना, हरकत काय आहे? अरे जो बोला वो सच है, उसमें घबराने की क्या बात है. टाळ्या वाजवा द्यायच्यासाठी. काय नाव आपलं?
गोपाल बहुरूपी.
गोपाल बहुरूपी.
बहुरूपी.
बहुरूपी साहेब, फिर घबरा, रुको ना दो मिनिट. गोपाल भाऊ काय करता उद्योग?
शेती.
शेती. कोण जगला तेवीस वर्ष?
भगतसिंग.
भगतसिंग. मग मला सांगा, तेवीस वर्ष जगणारा भगतसिंग आज माहीत आहे ना तुम्हाला? माहीत आहे ना?
हो.
मग माणूस जन्मानं मोठा होते की कर्मानं?
कर्मानं.
कर्मानं. धन्यवाद. पुस्तक घ्या, टाळ्या वाजवा द्यायच्यासाठी. बसून जा. धन्यवाद गोपाल भाऊ. पंजाबमधला भगतसिंग, भगतसिंग सुखदेव राजगुरू तिघही जण फासाच्या फंद्याकडे निघाले. भगतसिंगांच्या हातात पुस्तक होतं. जेलर भगतसिंगांकडे गेला, बोल भगतसिंग तेरी आखरी ख्वाहिश क्या है? ऐकून घे. हय, भगतसिंगाच्या फाशीची दिवस तार वेळ सर्व ठरलं होतं. पर हमेशा ये याद रखना, समोरचा शत्रू कितीही ताकदवर असेल तरी तो आपल्यावर वार करू शकत नाही जोपर्यंत आपल्या गुटातले काही दलाल गद्दार त्याच्यासोबत सहभागी होत नाहीत तोपर्यंत तो आपल्यावर वार करू शकत नाही.
नाही. नाही.
चौकात तुमचं गलपट पकडून राहिला एखादा, तुम्ही बरोबर असताना, पण तुम्ही कमजोर आहात म्हणून, याचा अर्थ तुमच्यातलेच काही त्याला सामील झाले. हे याद रखना हमेशा. समोरचा वार तसा करू शकत नाही आपल्यावर.
संघटित राहा, एकत्रित राहा. संघटित म्हणजे काही भांडणं करण्यासाठी नका राहू, पण संघटना म्हणजे ताकद असते. गाव संघटित राहते त्यावेळेस गावाकडे कोणाची वाकडी नजर करून हिंमत करायची नजर होत नाही. म्हणून तुम्हाला नम्रतेची प्रार्थना आहे. आपल्या मुद्द्यावर या. जेलर भगतसिंगाकडे गेला. आपला मुद्दा सुरू यासाठी झाला होता कारण त्याची वेळ तारीख सगळं ठरलं होतं. इकडून निरोप पाठवला, इकडून निरोप पाठवला, काही नालायक आहे ना कि अगर उसी दिन पे भगत सिंह को फांसी दोगे तो इस देश में सैलाब आएगा. मग करायचं काय? तारीख से पहले फांसी दे दो और किसी को बताने से पहले फांसी दे दो. अचानक जेलर आला रात्री भगतसिंगांच्या खोलीत, विचारून राहिला भगतसिंग, सुखदेव, राजगुरू तिघही जण. भगतसिंगांच्या हातात पुस्तक, काही कल्पना नाही, काही नाही. आवाज दिला, चल भगत सिंह. क्या हुआ साहब? तेरे फांसी का समय नजदीक आ गया, मरने वाला है तो अभी. कोई बात नहीं साहब, बोल कोई आखिरी ख्वाहिश? माँ से मिलना चाहता है, बाप से मिलना चाहता है? नहीं साहब, किसी से नहीं मिलना चाहता. तो बोल तेरी आखिरी ख्वाहिश क्या है? साहब कुछ नहीं, किताब पढ़ रहा था, टाइम कितना बचा है मेरे पास? दस मिनट में, दस मिनट में फांसी पे लटका दिया जाएगा. साहब पाँच मिनट ज़्यादा मिलेंगे. पाँच मिनट ज़्यादा जी के क्या करेगा? दस मिनट भी भी मरेगा, पंद्रह मिनट के बाद भी मरेगा, फिर पाँच मिनट ज़्यादा जी के ऐसा क्या कर लेगा? कुछ नहीं साहब, किताब पढ़ रहा था, किताब पढ़ रहा था और कुछ पन्ने बचे हैं, काही पानं राहिलीत वाचायची, बस उतनी किताब पूरी पढ़ लूँ, बाद में भले ही फांसी पे लटका दीजिए. मरने वाला है फिर भी किताब से इतना प्यार करता है. साहब मैंने बचपन में सुना था अपने माँ बाप से, अधूरा ज्ञान धोखे की निशानी होता है. कुठलंही ज्ञान असावं तर ते पूर्ण असावं. वाचू द्या ना पुस्तक, पाच मिनिट शिल्लक द्या. चल पडले किताब. भगतसिंग, सुखदेव, राजगुरू एकाच वयाचे तिन्ही तरुण फासाच्या फंद्याकडे निघाले. बेटा तुम्हाला जल्लाद माहीत आहे कोणाला म्हणतात जल्लाद? अबे जल्लाद माहीत आहे कोणाला म्हणतात? अबे तुम्हाला पिक्चरात फाशी देणारा असते पाहिलं? ये ये लहान लेकराला सांगून राहिलो. फाशी देणारा तो बेटा एक ते काडी ओढते आणि तो फासावर लटकते, त्याला जल्लाद म्हणतात. त्याचं आयुष्य गेलं असते त्यांना फाश्या देण्यात कैद्यांना. त्याचे हात कधी कापत नाहीत, त्याचे डोळे कधी ओले होत नाहीत. पहिल्यांदा त्याचे हात थरथर कापत होते, डोळ्यातून अश्रूच्या धारा व्हायला लागल्या. कशामुळे माहीत आहे? त्यांचं वय कमी होतं म्हणून नाही, वय कमी होतं म्हणून नाही, फासावर जाण्याच्या पूर्वी ते हसत होते. उनके चेहरे पे एक मुस्कुराहट थी.
देशासाठी बलिदान करून राहिलो. त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य बघून याचे डोळे ओले व्हायला लागले जल्लाद. त्यांना सांगितलं, बेटा ये वही जगह है, ये वही जगह है, यहाँ से कितने भाग गए, कितनों ने कहा मुझे मेरे माँ से मिलने दो, मेरे बाप से मिलने दो, तुम तीनों जैसे आज तक नहीं देखे. न जाने किस माँ का दूध पिया है तुमने और न जाने किस बाप का खून है तुम्हारी रगों में. हाथ कांपते ही जा रहे हैं. बेटा कुछ कर सकता हूँ तुम्हारे लिए? साहब कुछ करना ही चाहते हो तो एक बार हाथ खोल दो, गले मिलना चाहते हैं. और ये चेहरे कर पर के नकाब हटा दो. भारत माँ के बेटे नकाब पहन के सूली पे नहीं चढ़ना चाहते. इनकलाब सपने में
जिंदाबाद. देखा था जिसको आज वही दिन आया है, सूली के उस पार खड़ी है माँ ने हमें बुलाया है.
आज वही दिन, अरे आज मौत के
पल्ले में जीवन को हमने तोला, मेरा रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे, मेरा रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला, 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 माहे रंग दे बसंती चोला.
आपण काहीतरी देणं लागतो यांचं लक्षात घ्या. हे भारताला स्वतंत्र तसं नाही मिळालं बेटा. इसी मिट्टी में कितनों का खून जीर्ण झाला या मिट्टीत, या मातीत. बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांना जातीतून मोकळं करा थोडं. आपण घेतले वाटून जाती जातीत. शिवाजी महाराज मराठ्याचे, बाबासाहेब बुद्धाचे, ज्योतिबा फुले माळ्याचे, अण्णाभाऊ साठे मातंगाचे. मले दया येते गांधीजीची, त्याचा वालीच नाही राहिला कोणी. तुम्ही मस्त घेतले आपापले वाटून. मराठीने घेतले शिवाजी महाराज, बुद्धाने घेतले बाबासाहेब, ज्योत माळीने घेतले ज्योतिबा फुले. अबे ज्योतिबा फुलेनं शाळा काढली तर फक्त हे म्हटलं काय की म्या बाकीच्या जातीचा ठेका घेतला नाही, माझ्या शाळेत फक्त माळ्या माळ्याच्या पोरी शिकतील असं म्हटलं काय? नाही ना बेटा. अरे फुल्यांनी जर का
शिकवले नसते सावित्रीबाईला, सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला, आज सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला. फुल्यांनी जर का शिकवले नसते सावित्रीबाईला, फुल्यांनी जर का शिकवले नसते सावित्रीबाईला, आज सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला, सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच
म्हणून तुम्हाला विनंती, बाबासाहेब आंबेडकरांना संविधान काही फक्त बुद्धासाठी नाही लिहून ठेवलं. या देशाच्या राष्ट्रपती पदावर कोण आहे बाई? कोण आहे रे? ये इकडे द्रौपदीवाला, चल ये लवकर. तुले पुस्तक भेटलं काय पहिलं? <laughs> सगळ्या योजना एकटाच खातं काय मग? भेटू दे ना दुसऱ्याला. ये बेटा इकडे ये. हा नाही, हे लेकरू, हे पोरगी आली, ये बेटा.